नमस्कार मित्रांनो, बळीराजा कृषी सेवा या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण बोअरवेल कसा घ्यायचा आणि त्यासाठी कोणती गाडी पाहिजे आणि सगळं आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरुवात करू. तर आपल्या शेतामध्ये पहिले आपण गाडी आली तेव्हा आपल्याला रस्ता जायला नव्हता. आपण पहिलं त्याला जो रस्ता केला आणि तो रस्ता असा उताराचा होता म्हणून गाडी बसत नव्हती. आणि तुम्ही जर असं जर तुम्हाला जर गाडी जात नसेल किंवा तुम्हाला उतार असेल खूप जास्त किंवा चढ असेल किंवा तिथं एकदम अडचण असेल, तुम्ही हाय प्रेशरची गाडी घ्या. कारण की कसं त्या जागेवरती जी मोठी गाडी असेल, तुम्हाला जायला जर वाट नसेल तिथं जायला, तर तुम्ही जी छोटी गाडी असते मग मित्रांनो, जिथं तुम्ही स्वतः नळ्या जाऊन ती छोटीशी गाडी असते जाऊन ते बोर घेते, गल्लीमध्ये बोर घेतात असं घेते आणि ती गाडी तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही शेतामध्ये घ्यायचं असेल तुम्हाला आणि तुम्हाला जर तिथं जात असेल गाडी तर तुम्ही आवर्जून तिथं गाडी न्या. तर आता आपण जी गाडी आहे ती बघा, ही अशा प्रकारे गाडी आहे आणि ही गाडी आपण घेऊन आपला जो पॉईंट आहे त्या पॉईंटपाशी जात आहे आणि ती उतारणे आपल्या बरोबर खाली जात आहे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, बोरला हा पाणी लागतंय की नाही लागतंय आणि हे लागतंय तर किती प्रमाणात पाणी लागतंय मित्रांनो ह्या बोरमध्ये, तर हे सगळ्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. चला तर सुरुवात करूया.
लेफ्ट दबा ना अभी, लेफ्ट दबा.
सेंटर बघा, नीट नीट लावा फक्त.
बस बस.
तर आता तुम्ही बघू शकता इथं जे पॉईंट आहे आपला, तर हा पॉईंट इथं जे तांब्या ठेवला आहे तांब्याविषयी पॉईंट आहे आपला आणि तिथं गाडी सेट करत आहे मित्रांनो. तर सेट हा बरोबर तुम्ही ज्या पॉईंटवर तुमचा जो पॉईंट आहे बोरचा तिथंच घ्या, कारण की असं म्हणतात की डबल पानडे असं म्हणतात की 2 बोटं हुकले 4 बोटं हुकले, असं होऊ नये. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तिथंच जो तो तुम्हाला पॉईंट दिला तिथंच पॉईंटवर घ्या. आता बघा यांनी बरोबर तो तांब्या आहे, तांब्यात दगड पडत आहे मित्रांनो, हे बरोबर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही मित्रांनो. आणि ते सेट करून बरोबर व्यवस्थित तिथंच दगड पडणार आणि त्या जागेवरती पडणार. आणि ही गाडी आहे मित्रांनो हाय प्रेशरची आहे, कारण की हाय प्रेशरची गाडी असल्यामुळं ह्या 3 मिनिटामध्ये एकच नळी, एक नळी 3 मिनिटामध्ये जाते मित्रांनो. बघा बरोबर तांब्यात दगड पडला आणि 3 मिनिटामध्ये नळी गेल्यामुळे लवकर लवकर होतं आणि सगळे ऑटोमॅटिक होतं मित्रांनो. जसं पहिलं कसं नळ्या खाली घ्यायची, त्यानंतर उचलायच्या, नंतर तो बोरमध्ये टाकायची, त्यापेक्षा आता सगळं ऑटोमॅटिक मशीन करत आहे. आपल्याला काही करायची गरज नाही, आपल्याला म्हणजे त्यांना काही करायची गरज नाही. त्यानंतर जो तर आपला आता जे बोर आहे तर तिथं आता आपला सुरू होणार आहे. त्यासाठी आपण तो जो क्रेशिनचा जो मोठा पाईप असतो मित्रांनो,
म्हणजे चिखल नसतं मग आता काय करायचं?
तो जो गट्टू असतो मित्रांनो क्रेशिनचा, तर तो आज जोडलेला आहे पहिला, कारण की आपण जो तुमचा क्रेशिंग असतो तो किती फुटापर्यंत तुम्हाला घालायचा आहे त्यासाठी तुम्हाला तो मोठा जोड लागतो, कारण की क्रेशिनचा पाईप 6 इंच असतो, 6 इंच जो तो बोगदा असतो, त्यानंतर तुमचा जो छोटा असतो 4 इंच तो आतमध्ये सरळ जातो.
पावसाळ्यात चलन देऊ, पावसाळ्यात चलून काय उपयोग आहे? अशी चलते पावसाळ्यात.
पहिला तर हा मोठा बसला जातो तुमचा, जोपर्यंत क्रेशिंग तुम्हाला टाकायचा आहे तोपर्यंत हा टाकला जातो. तर हा आता फिट करतायत ते.
तर बघू शकता तुम्ही ते फिट करून ते सुरू केलं आहे मित्रांनो, पूर्ण जे बोअरवेल आहे तो, ठीक आहे. आणि इथं बघा ऑटोमॅटिक सगळं होत आहे, ऑटोमॅटिक नळी उचलत आहे. तुम्हाला जर अशी जर लवकर लवकर बोर घ्यायचा असेल तर तुम्ही ही हाय प्रेशरची गाडी एकदम घेऊ शकता, कारण की ही कुठं पण जाते आणि कसं पण हे होते. तर आपण जी बोर घेण्याच्या आधी जी पूजा केली आहे मित्रांनो, कारण की जर असं म्हणतात जर चांगलं काम केलं नाही पाणी लागते, पूजा केल्याने पाणी लागते, त्यामुळे कारण की आपल्याला तिथून ते पाणी भेटणार धरतीच्या माच्या आपल्या ह्या जमिनीच्या आतून आपल्याला पाणी भेटणार आहे पिण्यासाठी,
पाईपलाईन नाही तिथं.
तर आपण त्याची पूजा हमखास केलीच पाहिजे. तर आता पूजा करून मस्तपैकी आपण सुरू करणार आहोत.
हे बुजला नाही त्या माझ्या खाली. हा घेऊ खोपण का?
मस्त आता पूजा झाली आहे मित्रांनो. आणि आपण जे आता सगळ्यांना
हो, बोर का निकाला पाणी पीते हो, <laughs> ऐसा पाणी नहीं पीते.
तुझी पाणी
हाँ
आणि जो मित्रांनो ही पाईप आहे मित्रांनो, ठीक आहे, तर ही हाय प्रेशरची गाडी आहे, प्रेशरची गाडी आहे.
बरं ना, पाणी पाजलं, पाणी निघून
जो ह्याला जो हवा भेटते, जो प्रेशर असतो हवेचा, दुसऱ्या गाडीमध्ये असतो मित्रांनो.
गाड्या बिड्या
दुसऱ्या गाडीमध्ये नळ्या असतात, त्या नळ्यामध्ये प्रेशर असतो, मशीन असतं. त्यानंतर ह्याला इथं प्रेशर दिलं जातं आणि ह्या प्रेशरमधून पूर्ण इथं जे ड्रिल घेतलं जातं पूर्ण मित्रांनो, कारण की ह्या गाडीमध्ये काही नसतं, पूर्ण जे प्रेशर असतो तो त्या याच्यामध्ये असतो.
समजत म्हणजे काय काय दुबईचे झाले.
खेडकर जी ना.
डिझेल मारायला लागलं यांना, डिझेल मारायला लागलं यांना.
अरे मी एक बार आलती गाडी व्हायला 2 लाखाचं <laughs> एकदा टाकी भरलं तर
हा काय हा
पुढं टाकी राहते त्याची, पाण्या टाकी भलीवर.
2 लाखात जायला.
तर मित्रांनो आता इथं ड्रिल घेण्याचं काम जे आहे ते सुरू झालं आहे मित्रांनो. आता बघूया आपण आणि किती पाणी लागतंय आणि किती प्रमाणात किती इंच पाणी लागतंय आणि जो शेतकरी आहे तो किती खुश आहे मित्रांनो. आपण हे व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे बघा आपलं जो मशीन आहे.
कशी टाकी कशी दिसते एकदम. मग पैसे आणले चला.
तर आता इथं सुरू झालं आहे आणि आपला क्रेशिंगचं जवळजवळ 35 फुटापर्यंत का 37 फुटापर्यंत आपलं क्रेशिंगचं टाकायचं आहे. त्याच्या खाली पण कच्चंच आहे मित्रांनो. असं आहे की जोपर्यंत तुम्हाला कच्चं लागत आहे तोपर्यंत तुम्ही क्रेशिंग तिथपर्यंत टाका, कारण की काय होतं नंतर ते कच्चं असतं, त्यानंतर ते ओलं झाल्यानंतर ते ढासळतं आतमध्ये, तुमचा बोर बंद होऊ शकतो. त्यामुळे तुमचं जोपर्यंत कच्चं निघतं तोपर्यंत तुम्ही क्रेशिंग तिथपर्यंत टाका, कारण तुमच्या ह्याच्यात चांगलं आहे, भलं आहे. आणि जर कच्चं जर असेल तर तुम्हाला माहिती आहे, तो ढासळल्यानंतर ओला झाल्यानंतर तो बोर ढासळतो, खाली पडतो आणि तुमचा काही दिवसानंतर तो बोर बुजून जातो. त्यामुळे क्रेशिंग टाका. आता ह्याच्या कच्चंच निघत आहे तरी पण आपण 35-37 फुटापर्यंत घेतला, कारण की तुम्ही मोठी चूक करतायत आणि ही चूक आहे शेतकऱ्याची सगळ्यात मोठी, कारण त्यानंतर ते बंद होतं, तुमचा नळ बंद होतो, मग ते खूप प्रॉब्लेम तुम्हाला येत जातात. आणि जर तुम्हाला जर कच्चंच असेल आणि तुम्हाला पाणी लागलं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, जो क्रेशिंग पाईप आहे मित्रांनो, त्या क्रेशिंगला तुम्हाला बोगदे पाडायचे आहे मित्रांनो. आणि बोगदे हे जास्त प्रमाणात नाही पाडायचे. जर तुम्हाला समजा अंदाजे असेल हा इथून तुमचं पाणी पडतंय असं तसं, तर त्या हिशोबाने तुम्हाला बोगदे पाडायचे, कारण की त्या जी क्रेशिंगची जी लाईफ आहे ती कमी होते बोगदे पाडल्याने. त्यामुळे तुम्हाला कमी प्रमाणात बोगदे पाडायचे आहेत आणि तुम्हाला जोपर्यंत पक्का लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ते खाली खाली हालत आहे क्रेशिंग. आणि मित्रांनो आता ही जुनी पद्धत बघा मित्रांनो, ठीक आहे, जो माती चेक करण्याची किती कसं लागत आहे, कोणती कोणती माती आहे, हा जुन्या लोकांना खूप ह्या मातीचा अनुभव पण आहे. हा पण हे चेंज झाल्यानंतर आपल्याला हे पाणी लागू शकतो बुवा, हे शेतकऱ्यांना आपण सांगू शकतो. शेतकरी आपल्याला ही शेतकऱ्याची पावर आहे ना, शिक्षण आहे ना, ना काही ना काही, पण नुसतं तू बघितल्यानंतर तुम्ही शेतकरी सांगू शकतो बुवा, हा मातीमध्ये हे आता इथं पाणी लागू शकतो बुवा. शेतकऱ्याची पावर आहे मित्रांनो ही. आणि बघा हे ॲटोमॅटिक आहे पूर्ण, कारण की पहिल्यासारखं नाही हाताने उचलून नळ्या उभा करायच्या, हे पूर्ण ॲटोमॅटिक आहे. आणि आता हे बघा तुम्ही क्रेशनचं जे झालं आहे पूर्ण चंबू, आणि ही जो छोटा आहे तर हा तिथे ॲड करायचा 4 इंचाचा, जो 6 इंचाचा काढला आहे त्या 4 इंचाचा लावायचा आणि आपल्याला खाली बोगदा द्यायचा आहे.
तिथं कोण खाल्लंय पाशे निघले, खाल्ले पाशे <laughs> हे लय कच्चं सगळं बरोबर आहे. हा, लय कच्चा भागे.
तर मित्रांनो बघा तुम्ही इथं आता जे पूर्ण जे पहिली माती आहे आता ती चेंज झाली आहे पूर्ण मित्रांनो. आता जे कसं क्रेशिंगचे टाईप्स निघत आहे, असं पाषाण निघत आहे. तर आता पाषाणाला तुम्ही ह्याच कंडिशनला ह्या थराला तुम्ही क्रेशिंग टाकू शकता मित्रांनो. आता तुम्हाला काही अडचण नाही, कारण तुमचा बोर कधीही बोर तुमचा हे बंद पडणार नाही.
रान बदलले, रान लागलं.
तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता मित्रांनो. इथं अशा क्रेशिंग टाकायला अडचण नाही आहे. तर बघा तुम्हाला कसं निघत आहे सिमेंटसारखं, कारण हे निघलं तुमचा बोर कधीही कोणताही खाली बुजणार नाही आहे.
हो, हे 60 झाला काय? हा. 60. हा. आता खालून गाडी लई फास्ट ती. त्याला ते हवाय हवा बाबळ.
तर मित्रांनो बघा तुम्ही 110 फूट बोर गेला आहे मित्रांनो आणि पूर्ण आता थोडं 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 ओला निघत आहे मित्रांनो. हे बघा असे गोळे गोळे ओले ओले चिखलाचे गोळे निघत आहे. तर आता हळूहळू बघूया आपण किती पाणी निघत आहे आपल्या बोरमध्ये, कारण की व्हिडिओमध्ये दिसणारच आहे किती पाणी निघेल किती नाही, की आपला कोरडा बोर जातो किती पाणी लागतं हे कळणारच आहे. पण तुम्ही जो स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला पाण्याचा, तो त्याच्यापेक्षाही खूप जास्त पाणी आहे मित्रांनो. तर त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पाणी एवढं पाणी लागू शकतं तुम्ही जर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत बघितला तर.
तर मित्रांनो, आपल्याला फायनली पाणी लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आत्ताच पूर्ण असं पाण्याच्या चिळकांड्या थोड्याशा उडल्या आहेत. तर हळूहळू कळेल आपल्याला किती पाणी आहे मित्रांनो. आपल्याला खुश हा शेतकरी हा खुश झाला आहे मित्रांनो, कारण की आता संध्याकाळी अंधारामध्ये तो दिसत नाही, पण तुम्ही त्यांचे व्हिडिओ, त्यांचा आता चेहरा जर बघितला मित्रांनो, तो हा बघण्यासारखा आहे मित्रांनो, एवढा खुश आहे. आपण नळी बदलायचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी सध्या दिसणार नाही, कारण की नळी बदलली. अजून थोडंसं खाली गेलं की ऑटोमॅटिक पाणी निघेल की नाही निघेल हे तुम्ही बघत राहा मित्रांनो व्हिडिओमधून. तर आपल्याला फायनली पाणी लागलेलं आहे मित्रांनो. आणि पाणी हे किती आहे मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. तर हळूहळू पाणी वाढत आहे, कारण की आत्ताच एक नळ लागला आहे आणि खाली अजून पण एक नळ आहे, छोटासाच लागलेला आहे. तर हे दोन नळ लागले आणि दोन नळामध्ये किती पाणी निघत आहे मित्रांनो, जवळजवळ मित्रांनो 1.5 ते 2 इंच पाणी आपल्याला सध्याला निघत आहे. 2 इंच पाणी दिसत आहे मित्रांनो. तुम्ही बघा इथं बॅटरी चमकून पण दिसत आहे आणि आपण पुढं पण दाखवलं आहे की किती लांबपर्यंत हा बोरचं पाणी गेलं आहे. टोटल बोर हा 260 फूट आहे मित्रांनो आणि आपल्याला 120 फुटा पाणी लागलं आहे आणि 120 ते खाली 60 260 पर्यंत जी साठवणूक होणार आहे 80 ही 6 8 आणि 7 14, तर हे पूर्ण पाणी साठवून तो 14 140 फूट जवळजवळ पाणी साठणार आहे आणि आपल्याला पाण्याची कमतरता भासणार नाही. आणि भर उन्हाळ्यामध्ये हा बोर घेतला आहे. आता मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये एवढं पाणी लागणं शक्य नाही, तरी पण पाणी लागलं आहे मित्रांनो आपल्याला.
तर मित्रांनो हा व्हिडिओ अजून पण पुढे खूप पाणी आहे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला, किती पाणी कसं वाटलं हे मित्रांनो नक्की सांगा, कमेंट नक्की करा. आणि तोपर्यंत जर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. आपले 28,000 28,500 आपले कंप्लीट झाले मित्रांनो सबस्क्राईब. आणि आपले पूर्ण 50K पर्यंत आपल्याला थांबायचं नाही, कारण चॅनल मॉनिटाईज टाकलं आहे आपण मित्रांनो. चॅनल मॉनिटाईज झालं की आपण नवीन नवीन व्यावसायिक जे व्हिडिओ आहे ते आपण लवकरच घेऊन येऊयात. आणि त्यामुळे सध्या तुम्ही सबस्क्राईब नक्की करायचं आहे, वॉचिंग टाईम वाढायचा आहे माझा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मित्रांनो, जो आपला 15, 20, 25 मिनिटाचा व्हिडिओ होईल ते पूर्ण बघायचा आहे मित्रांनो, कारण की हा व्हिडिओ खूप छान आहे. शेतकऱ्यांचा जो पाणीचा बोर आहे तो स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत कसा लागतो या व्हिडिओमधून आपण दाखवला आहे मित्रांनो.
आता नाही उन्हाळी. जवळ होय नीट खाली गेलेलं आहे.
नळ बंद करा ते. व्हिडिओ करू आपण.
व्हिडिओ काढा ते आला इकडे. बॅटरी चमकीला काय होती?
हे दिसत नाही, दिसत नाही चमकी, बॅटरी चमकी दिसत.
चांगलं दिसतं उलट.
हा नाही दिसत नाही उलट.
पहिलं 120 वर हे 200 वर, 200 झाला ना मला.
पाहायला खाली गेलं.
मित्रांनो, हा जो बोर चालू आहे याचं पाणी एवढं लागलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. आणि याचं पाणी आपण इथून पर्यंत आपण कुठे जात आहे आणि किती खाली आलं हे आपण बघणार आहोत. तर बघा, हे असं पूर्ण चालत आहे पाणी, ठीक आहे. हे पूर्ण असं चालत आहे, इथं पण चालत आहे दोन जागेवरती. आणि हे किती दूर पाणी आलंय आपण तुम्ही बघू शकता. इथं पुढे माणसं पण चालले, तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा तुम्ही, इकडं मशीन आहे वरती आणि इथं एवढं पाणी चालू आहे. जसं की एखादी मोठी नगरपालिकेची गटर आहे अशा पद्धतीने पाणी चालू आहे. तर बघत राहा, तुम्हाला मी दाखवतो सगळं. हे बघा, इकडून इथपर्यंत खाली इकडं आलंय, तिकडे मोटर हे आहे आणि तिकडून इकडे बघा आता इथपर्यंत इथपर्यंत पाणी आहे. आणि तिकडे चालू आहे बोरची गाडी, तिकडून इथपर्यंत नेऊन इकडे.
आता पाणी निघणार आता थांबल्यावर.
हा.
आता पाणी उडून, आता पाणी उडून नाही. नाही राव, कसं काय?
याच्यावर राहून राहून साधा लोट नाही चाललं.
प्रेशर नाही दिला पहिला वाटतं.
हे म्हणा दोन तीन टाक्या.
मग काय येतं?
काय ते? यांना उलट लाईन धुवून निघत चका नळ्या गरम होत नाही, असं नाही पाणी वरती बसायला लागत.
मग काय, त्यांचं दगड निघलं सगळं. हा, वरून पाणी होते ते काय?
वर नाही, ते ऑटोमॅटिक पाणी जात आहे गाडीत.
कसं काय?
अरे लय भारी येते आमच्या बोरला तसंच येतं.
पण टाके भरले असते काय वर पाण्याची?
ते पाईपच आहे त्याच्यात आहे का, डायरेक्ट ते नळी वाट डायरेक्ट.
हा, खाली प्रेशर हवातून, हवातून डायरेक्ट वर पाणी परत येत आहे.
हा, हवा दोन ते कॉक आहे सेपरेट आहे, डायरेक्ट खाली
खालून परत, खालून परत वर पाणी.
डायरेक्ट ते ब्रेकरच्या होलमधून पाणी आलं का मग दोन नळ्या बाहेरून दोन्ही का त्यात निखळ पाणी आलं आता हे.
हा हा,
काय दोन
घ्या म्हणा पाया दोन.
आंघोळ करा ना.
नितळ पाण्याला, नितळ पाणी आलंय.
हा? हा.
अरे जरा हे म्हणा बाजूला शेंबड्या धावण्या दगड फेका बरं.
ते आता ते मशीन बंद करते.
हा,
आता हे याच्यावर निघाले काढून.
बाजूला काढा बरं याच्या टकूर आणल्याची.
एक बाजूला होता आता. आता लय मोकळं झालेलं आहे, पाणी उडून आता.
हम्म. हा येता. अयो.
इथल्या लय भिजल्या गड्या.
ते सगळ्याच भिजल्या त्यान.
इथले दोन निघल्या.
चांगले झाले का आंघोळ? आयला बरं झालं ना, चहावरून हात मांडला बरं.
ही कोपरा लय धुवून आणला ती.
सगळा सगळा चकाट झाला तिकडं. आयो. काढलाय काढलाय, उद्या पाठीन तुम्हाला आता. आजी ना
नितळ पाणी होतं म्हणा.
नितळ पाणी आजी ना जाऊन दे आता.
पोत निघलं खालून भासकून तुम्हाला आलो.
आयो.
कपडेच बदला लागतील आता जाऊन.
कारण की ते लय वाटत साचलं होतं, लय वाटत साचलं होतं पाणी.
लय वाढ
बस
त्याला डबल गाडी चालू करायला लावली ना.
आयो, त्यांनी तिला बाहेर बाहेर गप कशी सोडून सगळा.
त्याला सोडून दिलं खाली घालून.
मग काय यायचं काय मकाना ताण आहे.
सर सर झालं तर मला सर्व्हिस अरे ते वरून पॅक झालंय, साईडने पाणी डायरेक्ट.
सानिकाचा व्हिडिओ निघाला नाही पूर्ण, पण झाला झाला का आता?
टाकलं नाही वाटतं अजून, पेशंट टाकलं नाही वाटतं.
पाण्याने प्रेशर चांगलं 1.5-2 इंच पाणी चालू बरं सारखं.
आता राहिलं साहिलं तेवढं कोरडं राहू द्या.
तिकडं तिकडे जातं पाणी ह्याच्यामुळे पडत नाही, त्या आड्या ह्याच्यामुळं, त्या आड्या ह्याच्यामुळे उडत नाही पाणी आपल्याकडे येत नाही इकडं.
म्हणजे आमच्या इथं होतं ना, होतं होतं का भासतो ना.
हा, आता उद्या आपल्या युट्यूबला धडका दिसत आता. ए, सगळं
पाणी परत खाली चाललंय.
आता दादा मानले दोन लाईन सगळी आता.
तर मित्रांनो, आपला फायनली बोर झाला आहे आणि आपण तुम्ही बघितलं आहे किती पाण्याचं चिळकांड्या उडतात आणि किती पाणी आपल्याला बोर लागलाय मित्रांनो. कमी जवळजवळ 2 इंच आपल्याला पाणी लागलंय मित्रांनो.
2 इंच आपल्याला पाणी लागलं आहे मित्रांनो. आणि हे 2 इंच आपल्याला अख्ख्या मार्च उन्हाळ्यामध्ये, एवढ्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी लागलं म्हणजे थोडं सोपं गोष्ट नाही, कारण की पावसाळ्यामध्ये हा फुल बोर चालणार आहे. आणि आता जो क्रेशन पाईप टाकत आहे तो मी शेवटला टाकत आहे ते मित्रांनो, कारण की जो पहिला जो टाकला तर तो प्रेशरच्या हवेने किंवा दगडाने तो फुटू शकतो, त्यामुळे तो टाकलेला नाही. तर आता तो वरून क्रेशन पाईप टाकला आहे मित्रांनो. आणि क्रेशन पाईप हा जवळजवळ साडेचार साडे आपले 400 रुपये, 350 रुपये फूट आणि 400 रुपये फूट आहे मित्रांनो. तर 14,800 रुपये तर क्रेशनचेच होतात. त्यानंतर 18,000 रुपये हे बोरचे होतात. असे मिळून काहीतरी 32 ते 30 हजार रुपये ह्या बोरचे होतात. कारण की पहिलं जे व्हायचं तर पहिलं 20,000मध्ये बोर व्हायचा आणि बोर तो 5-6 तास घंटे चालायचा. आणि आता एक तासामध्येच बोर होतो की तर 30-32 हजार रुपये आरामात नेऊन जातात. पण जर शेतकऱ्याच्या बोरला पाणी लागलं तर शेतकऱ्याला काहीही वाटत नाही, कारण की कितीही खर्च झाला तरी काही वाटत नाही. समजा जर कोरडा निघाला तर कोरडा तर थोडासा त्रास होतो शेतकऱ्यांना, कारण की मेहनतीने पैसे कमवलेले असतात, कष्टाने कमवले असतात, थोडे पैसे सगळे जातात. तर ह्या शेतकऱ्याच्या बोरला चांगलं पाणी लागलं आहे मित्रांनो. हे पाणी तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा जो व्हिडिओ आहे तो खूप लोकांना शेअर करा. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल, त्यामुळं तुम्हाला नवीन नवीन चॅनल जेव्हा मॉनिटाईज होईल मित्रांनो त्यामुळे तुम्हाला गिफ्ट ठेवणार आहोत आपण सगळ्यासाठी. त्यामुळे तुम्ही का माझ्या चॅनलला नंबर आहे वरती डिस्क्रिप्शनमध्ये नंबर घ्या आणि आपल्या चॅनलला वोटिंग करा. वोटिंग करण्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपल्या चॅनलला नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला हाय करायचं आहे. हाय केलं तर मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेल. हाय करून तुम्हाला यूट्यूब असं नाव टाकायचं आहे आणि तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर शेवटला आपलं चॅनल मॉनिटाईज झालं की लगेच आपल्याला तुम्हाला तो एका जणाला ग्रुपमध्ये कोणत्याही एका जणाला तो गिफ्ट भेटणार आहे मित्रांनो. जेवढे हजार सबस्क्राईब आहे आपले तेवढे हजार रुपयाचं गिफ्ट भेटणार आहे मित्रांनो. आता आपले 28,000 सबस्क्राईब पूर्ण झालेत. तर विचार करा, जर अजून 20 झाले तर तुम्हाला 50,000पर्यंत तुम्हाला गिफ्ट भेटू शकतं मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूबला आपल्या व्हॉट्सअपला कनेक्ट व्हा, ग्रुपमध्ये कनेक्ट व्हा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, thank you.
काढा. 40 फुट काय? मला प्रेस होणार.
4 एक फूट वरून लय.